तर आज जेवणाला भरलेलं वांगं, कढीपत्त्याची चटणी, कैरीची चटणी, भाकरी. तर या जेवायला सगळेजण. जागोसुद्धा काम करतोय. लसणाची पिशवी फाटली म्हणून लसूण सगळा खाली गेलाय आणि आता जागो आम्हाला मदत करतोय लसूण गोळा करायची. काय जागो?
त्याच्यानंतर खेळणार की.
हा.
5 वाजल्यावर मी आणि आयुष दादा खेळणार खेळणार की.
हो, तुला मोबाईल खेळायला पाहिजे नुसता.
मग.
मग अभ्यास कर, अभ्यास.
माझा जन्मसिद्ध हक्क आहे तो.
तुझं जन्मसिद्ध हक्क नंतर गाजव, पहिला अभ्यास करायला शिक.
तू अभ्यास केलास तरच तुझं लाड सगळे करणार, नाहीतर आहे ना तुला सगळे चिडवणार. मग बेटा.
झाले.
हाय तिकडे दिसाल्यात मला इथनं चार डोळे लावल्यात.
दादावानी चार चार डोळी डबल बॅटरी
<laughs> केवढे डोळे लावल्यात? चार डोळे लावल्यात.
त्याला म्हणाले चार डोळे.
<laughs> आजी जागोला म्हणाला मी चार डोळे लावल्यात दिसाले मला. <laughs>
अजून आहे ते आणि झालं म्हणाला.
तर लसूण निवडून झालेला आहे, पाहू शकता पूर्ण लसूण निवडलेला आहे. कचरा खूप झालाय आणि आता आज जेवतो. 3 वाजून गेलेले आहेत आणि थोडंसं बाजारमध्ये काम आहे ते करून येते. जागोला घेऊन जाते.
ए पाकडा.
पुदिना कोथिंबीर आणायची. तर हा असा लसूण सगळा निवडलेला आहे. तर आज जेवणाला भरलेलं वांगं, कढीपत्त्याची चटणी, कैरीची चटणी, भाकरी. तर या जेवायला सगळेजण. तर ही झालेली आहे आईस्क्रीम तयार. मँगो आईस्क्रीम केलेली आहे. तर बनवून दाखवण्यासाठी वेळ नव्हता, म्हणजे बनवताना व्हिडिओ करण्यासाठी वेळ नव्हता, कारण आज भरपूर कामं होती आणि अजूनही भरपूर कामं आहेत. अजून 2 तास तरी लागतीलच कामं करायला, कारण आताच स्वयंपाक झालेला आहे. ही कोथिंबीर बघा, कोथिंबीर पुदिना वगैरे असं निवडायचं चाललेलं आहे आणि अजूनही हे काम बाकी आहे, कारण कदाचित आई उद्या जाणार आहेत, तर चटणी वगैरे उद्याच सगळं तयार करून घेऊन जाणार आहेत तिकडे पण. आणि तर हे सगळे मसाले आहेत, अजून ते भाजायचे आहेत, काही तळायचे आहेत. आणि पाहू शकता चटणीची बिर्याणी बरणी आहे. <laughs> बिर्याणी उद्या करायची आहे. तर अशा गोष्टी आहेत. पाहू शकता आत्ता वाजलेले आहेत 9, संध्याकाळचे 9 वाजलेले आहेत आणि पूर्ण घरामध्ये पसाराच आहे, कारण पाहू शकता एकाच दिवशी दोन दोन कामं काढलेली आहेत. गहू वाळवण्यासाठी आज दिवसभर गहूसुद्धा वाळवलेले आहेत आणि आता हे उन्हामुळं गरम असतात आणि सकाळी थोडे थंड होतील सकाळपर्यंत. तर यामध्ये सुद्धा गहूच आहेत, हे पहा. तर थोडीशी पावडरवरती लावून ठेवलेली आहे, कारण मुंग्या वगैरे लागण्याची शक्यता असते, त्यामुळे आता हे सकाळपर्यंत गार होणार आहेत आणि नंतर मग ड्रममध्ये घालणार आहोत. इथे पाहू शकता ड्रमसुद्धा छान स्वच्छ धुवून ठेवलेला आहे, वाळवलेला आहे, जेणेकरून पूर्ण असं पॅक करून ठेवता येईल. आणि पॅक करून ठेवलं की पावडर लावल्यानंतर 21 दिवस काही वापरायला लागत नाही, कारण आपण पावडर लावलेली असते, 21 दिवसानंतर यूज करू शकतो. तर त्यासाठी मी अगोदरच दळण दळलेलं आहे. तर पुढची कामे चालूच राहतील. चला तर मी आता ही आईस्क्रीम पहिल्यांदा फ्रीजरमध्ये ठेवते सेट करण्यासाठी. तर आईस्क्रीम मी फ्रीजरमध्ये ठेवलेली आहे, पाहू शकता. तर इथे छोट्या डब्यामध्ये मी बटरस्कॉच आईस्क्रीम बनवून ठेवलेली आहे, ती आई खाणार आहेत. म्हणजे कसं यामध्ये मँगो घातलेला आहे नॅचरल. तर आई कसं अक्षय तृतीयापर्यंत त्या काही खात नाहीत, म्हणजे मँगो तर खात नाही, कैरी मँगो काही असेल ते खात नाही. त्यामुळे बाळ येणार आहे, बाळाचे मामा, मामांना तर काही निमित्तच लागतं, कारण त्यांना खाण्यासाठी कोणतरी कारण पाहिजे. त्यांच्या नावाखाली फक्त स्वतः मजा घेतात <laughs> बाकी काही नाही. तर असं आहे साहेबांचं खाण्याचं दृष्टिकोन की बाळ येणार आहे म्हणून मला खायचं आहे, तो पण खाणार आहे <laughs> असं काहीतरी असतं आहे त्यांचं. तर म्हणजे खरं तर मामा पण आहे. तर मामाचा लाडका भाचा येणार आहे, म्हणजे सगळेच भाचे त्यांना खूप आवडतात <laughs> कारण त्यांना सगळेच आवडतात ना, त्यामुळे <laughs> त्यांची लाड करायला आवडतात त्यांना खरं तर. तर अशा प्रकारे आता बाकीची भरपूर कामं बाकी आहेत. अवतार तर खूप थकल्यागत झालेला आहे माझा पण आणि आईंचा सुद्धा. तर चला पुढची कामं करायची आहेत.
पुदिना, कोथिंबीर सगळं निवडायचं चाललेलं आहे आणि आता बाकीची कामं करतोय. तर इथं भाजणी चालू आहे मसाल्याची. थोडं थोडं तेल टाकून मस्त हे भाजून घ्यायला लागले हे तेल. आणि आता इथं हळकुंड फोडायचं आहे, कारण तळून घ्यावं लागतं, तर त्यासाठी हा वरवंटा आहे.
नाही, हे जे ते की चढतं.
तर असं हळकुंड फोडलं आहे. इथे कोथिंबीर धुवून निथळायला लावली आहे, उद्यापर्यंत छान त्याचं पाणी निथळून जाईल. पाहू शकता इथं चाळणीमध्ये. तर सगळे मसालेच मसाले. आता वाजलेत 10:30 रात्रीचे.
11 वाजणार बाजारात.
त्यानंतर जेवायचं. तर सगळे मसाले होत आलेले आहेत. इथे खाली बघा, त्याच्यामध्ये हे सगळे मसाले छान असे भाजून त्यामध्ये जरा जरा तेल घालून छान असे भाजलेले आहेत. पाहू शकता, थोडं थोडं तेल घालून आपण सगळं भाजून घ्यायचं आणि चटणीसाठी मसाला तयार करायचा.